नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात म्हणजेच हिवाळ्यात सीताफळाचा बहार हा निघत असतो. त्याला बाजारात मोठी मागणी असते. बीडमधल्या शेतकऱ्याने मात्र पावसाळ्याच्या दिवसातच सीताफळाची शेती यशस्वी करून दाखवली आहे आणि आता हे सीताफळ बाजारात विक्रीसाठी जात आहेत. सीताफळं जरी बेमोसमी बाजारपेठेत विक्रीला आले असले तरी या सीताफळाला बाजारपेठेत दिवसेंदिवस मागणी वाढत चालली आहे. सीताफळाची लागवड करणारे सुशी या गावातील हे आहेत कामरान शेख. वडिलोपार्जित 9 एकर शेती. कामरान यांचे वडील पूर्वीपासूनच पारंपरिक पद्धतीने शेती करत होते. मात्र जिल्हा परिषदमध्ये शिक्षण असणाऱ्या कामरान यांनी शेतीत नवनवीन प्रयोग करण्याचा निर्णय घेतला. शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्याचे काम झाल्यानंतर कामरान हे शेतीकडे लक्ष द्यायचे. जवळपास त्यांनी 3.5 एकर क्षेत्रावर सीताफळाची 1100 रोपांची लागवड केली आहे आणि त्यांना यामधून लाखो रुपयाचा नफा मिळतोय.
अगोदर पारंपरिकच शेती करत होतो, पण एक विचार आला मनात की आपला भाग दुष्काळ आहे, त्यामुळे दुष्काळी भागात म्हणलं सीताफळाची लागवड करावी, कारण सीताफळाला पाणी कमी लागत आहे. त्या हिशोबाने मग मी सीताफळ शेतीकडे वळलो आणि 3.5 एकरमध्ये 1100 रोपाची लागवड केली आणि 1100 रोपांमध्ये 16 बाय 8 हे अंतर ठेवलं आणि लागवड केली आणि आज आहे तर इथपर्यंत पोचलो आहे. माझं पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी मी थोडंसं ट्रायल बेसवर काही झाडं घेतलेत, त्यातले काहीतरी 600-700 झाडं घेतलेत आणि त्याला मी लोक जूनमध्ये त्याला पाणी सोडतात, मी याला एप्रिल महिन्यापासूनच पाणी सोडलं आणि त्याला फळधारणा सुरू केली. फळ धरायला सुरू केले आणि फळधारणा झाल्यानंतर आज हे तर हे फळ तुम्हाला आज इथं दिसतंय. आज मार्केटला माझं फळ चाललंय. यासाठी मी याचं छाटणी, याचं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन हे मी एप्रिल महिन्यापासूनच सुरू केलं होतं. एप्रिल महिन्यात त्याची छाटणी करून त्याला 1 एप्रिलला मी पाणी सोडलं, खत भरलं आणि त्यानंतर त्याची जी फळधारणा झाली तर ते उन्हाळ्यात तेवढं टिकून राहण्यासाठी मी रेन पाईप वगैरे रोज रात्री पाणी द्यायचं, रेन पाईपने म्हणा, मोकळं पाणी म्हणा, आणि त्या हिशोबाने ते फळधारणा झाली आणि ते मी टिकून ठेवली. माझा माल सोलापूर, पुणे, मुंबई, वाशी इथं चाललं आहे. आत्तापर्यंत मी एक 2 टन माल तोडलं आहे. अजून 2-2.5 टन माल निघेल.
आणि माझ्या मालाला आत्तापर्यंत हायेस्ट 150 रुपये भाव आणि कमीत कमी 80 रुपये भाव, या हिशोबाने माझा माल चालला आहे. 50-60 हजार रुपये खर्च होऊन 5 लाखाचा फायदा, 5 लाखाचा माल विकला आहे आणि त्यातले 50,000 60,000 रुपये माझा खर्च झालेला आहे. कमीत कमी 4.5 लाख रुपयाचा माझा फायदा झालेला आहे. 5 लाखाचं उत्पन्न निघलं आहे यात सीताफळातून.